शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आणि आता हे लोडिंग चालले छत्रपती संभाजीनगरसाठी. बुटकी लोटन जात आहे नारळामध्ये, जी आपल्याला लावल्यानंतर अडीच तीन वर्षात उत्पादन चालू होते. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. बघू शकतोय आपण बुटकी लोटन जातीचं जे लोडिंग चाललं आहे हे दोन जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री सचिन वरकड
बारकाय ते साईडला ठेवायचं.
सर, मुक्काम मावसाळा, पोस्ट कागजीपुरा, तालुका खुलताबाद, संभाजीनगरसाठी. आता मलेशियन डॉर्फ नारळ जर म्हटलं तरी बुटकी जात आहे, जमिनीपासून फळधारणा चालू होत्या आणि झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ हे येतात. नारळ लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी, आपण नारळ पाणी नाही काढलं तर अकरा महिन्यात खोबरं तयार होते. तर अशा प्रकारची बुटकी लोटन जातीचा जो व्हिडिओ आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळाबद्दल माहिती घेणार आहोत. नारळामध्ये जर म्हटलं तर दलदलयुक्त शारपड खारपड जमिनीमध्ये येणारी बुटकी जात आहे, ठेंगणी म्हणतो आपण. तर याचं वैशिष्ट्य म्हणजे <clears throat> नारळ लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी आणि अगदी अडीच तीन वर्षात फळधारणा चालू होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळाची जी माहिती आहे ती सर्व घेणार आहोत. अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता नारळ जे आलेले आहेत ते लासूर पोलीस स्टेशनला श्री पवार साहेब आहेत, त्यांचं आलेगावमध्ये लागवड आहे. अडीच वर्षातच फळधारणा चालू झालेली आहे. नारळ शेती करताना आपण शारफड, दलदलयुक्त खारपड जमिनीत करू शकतो. बुटकी लोटन जात आहे ही आणि जमिनीपासून फळधारणा चालू होत्या. क्रॉस पॉलिनेशन जात आहे, जी क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू. खात्रीची रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. नारळाची लागवड करताना आपण बांधाला पंधरा बाय पंधरा करायची आहे. प्लॉटमध्ये करताना झिगझॅग पद्धतीनं पंधरा बाय पंधरावरती करायची आहे. रोपं समोरासमोर न लावता पहिली लाईन लावल्यानंतर पंधरा फुटावरती दुसरी लाईन पंधरा फूट अंतर टाकून साडेसात फूट मागे घेतल्यानंतर जो झिगझॅग तयार होतो, तर तशा प्रकारे ही रोपं आपल्याला झिगझॅग पद्धतीने लावली तर आपल्याला चांगलं उत्पादन घेता येतं. आणि ह्या बुटक्या लोटन जातीचं वैशिष्ट्य म्हणजे पन्नास वर्षे आयुष्यमान आहे आणि आपल्याला फळधारणा अडीच तीन वर्षात आणि जमिनीपासून फळधारणा असल्यामुळं नारळ काढणं किंवा ह्याचा त्रास असतो. दुसरी गोष्ट, नारळ पाण्याने खोबऱ्यासाठी चालणारी आणि ज्याच्यामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी असणारी अशी ही नारळाची बुटकी जात आहे. आज महाराष्ट्रात आपल्या पाचशे बागा नारळ लागलेले आहेत. शेतकरी बंधूंनी आज नारळ जागेवरून बावीस पंचवीस रुपयांनी विकलेला आहे. त्यामध्ये सोलापूरमधले जे साठ वर्षाचे काका आहेत, विष्णुपंत माळी ननवरे म्हणून, मोहोळमध्ये कुरुल कमती गाव आहे. त्याचबरोबर जालना परतूरमधील बाण पाटील बाणाजीवाडी एक हजार नारळ लावलेला आहे, उत्पादन चालू झालेलं आहे. त्याचबरोबर निमजमध्ये धनाजी पाटील, निमज हे पंढरपूर रस्त्याला गाव लागतं, मिरजपासून सत्तर किलोमीटरवरती.
तसेच कुरुल कामतीमध्ये आपले गोपीचंद वाघमोडे यांना रिटायर पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्या पण बागेत आपल्याला नारळ लागलेले बघायला भेटतील. मंगळवेढ्यामध्ये सलगर म्हणून गाव आहे, सलगरमध्ये पण आपल्याला नारळ शेती झालेली आहे. पोलीस अधिकारी रिटायर आहेत बनसोडे साहेब, त्यांच्या पण बागेत आपल्याला नारळ लागलेले आहेत. कराडमध्ये जाधव साहेब म्हणून आहेत, त्यांच्या इथं पण आपल्याला नारळ लागलेली बाग बघता येईल. त्याचबरोबर महाराष्ट्रात आता जे आपण बागा दिलेल्या आहेत त्यामध्ये अक्कलकोटला किनीवाडीमध्ये सूर्यकांत माळी म्हणून आहेत, आपले जुने कस्टमर आहेत, त्यांच्या पण बागेत आपल्याला नारळ पाहता येतील लागलेले. असा ज्या पाचशे बागा ज्या सांगतोय आपण त्यामध्ये कळवणमधील महेंद्र ठाकरे असतील, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात आर डी पाटील म्हणून आहेत सरवड्याचे, त्यांच्या बागेत, अशा सर्व ठिकाणी बागा लागलेल्या आहेत. आणि नारळ पाणी जर म्हटलं तर याला वर्षभर उत्पादन असल्यामुळं वर्षाकाठी आपल्याला सरासरी साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येतात. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी जात आहे, जमिनीपासून फळधारणा आणि ज्याला आपल्याला जास्त मेहनतीचं पीक नाही, फक्त नारळाला पाणी लागतं आणि खत आहे ते सहा महिन्यातून एकदा बेसल डोस द्यायचा आहे. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आता नारळ जी ज्येष्ठ बाग चालू झालेली आहे इस्लामपूरमध्ये साखराळे गाव आहे, पांडुरंग निकम म्हणून आहेत, बारा एकरमध्ये नारळ लागवड आहे. अशी महाराष्ट्रात आपल्या सर्व ठिकाणी लागवडी झालेली आहेत. कालच आपण बाराशे नारळ लोडिंग केलेलं आहे, बघू शकतो अजून पट्टा पण लावलेला नाही. तर आजचं जे लोडिंग आहे ह्यामध्ये श्री सचिन वरकड सर मावसाळ गावचे, पोस्ट कागजीपुरा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगरसाठी. त्याचबरोबर याच गाडीमध्ये जटवाड्याचे जे शिक्षक आहेत श्री नामदेव पवार सर, आपले जुने कस्टमर आहेत, जिने कोकण भाटोली जांभळ, थाई सफेद जांभळ लावली, गेल्या वर्षी सफेद जांभळीचं उत्पादन पण घेतलेलं आहे. तर अशा प्रकारचे जी आपली नर्सरी आहे ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. त्यानंतर ह्याच गाडीमध्ये डबल बाटा केशर आंबा लोडिंग होणार आहे. सौ शुभांगी येलवंडे मॅडम घोडेगाव, तिने आंबा लागवड केलेली आहे. त्याचबरोबर आता नवीन आणि ऑर्डर आहे. तर अशा प्रकारचं जे सगळं बुकिंग आपलं होत असतं आणि गाड्या जे येत असतात ह्या शेअरिंगवरती पाठवत असतो आहे. तर जेवढा आपण चॅनलवरती नवीन असाल तर शेतकरी बंधू चॅनलला सबस्क्राईब करा, कारण घर बसल्या असे व्हिडिओ पाहता येतील. आणि नारळ लागवड करताना आपण खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळपेंट, थिमेट हे सर्व टाकायचं आहे आणि प्रत्येक नारळाला एक किलो मीठ टाकायचं आहे. आणि खड्ड्यामध्ये हे सर्व टाकल्यानंतर माती मिक्स करायची आहे, चारी बाजूला ती विभागलं पाहिजे आणि त्यानंतर पिशवी फाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी द्यायची आहे. त्याचबरोबर बावीस टीन ह्युमिक ॲसिड आणि बारा एकसष्ट झिरो घ्यायचा आहे. हिची आळवणी दिल्यानंतर सातव्या दिवशी परत आळवणी द्यायची आहे. एक महिन्यानंतर आपण याला डी ए पी पन्नास ग्रॅम एक फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं. नारळाला जर काय आपल्याला कीड रोग फवारणी नसते तरी पण आपण जर नारळाला फवारणी केली तर तिची पानाची जी साईज आहे ती चांगली होऊन तेवढं त्या झाडामध्ये ग्रोथ चांगली येईल आणि अगदी आपल्याला अडीच वर्षातच फळधारणा चालू होईल. एक दोन महिन्यातून एकदा जर आपण कीटकनाशक हमला बावीस टीन बुरशीनाशक आणि एकोणीस एकोणीस दहा मिली दहा ग्रॅम आणि वीस ग्रॅम एकोणीस एकोणीस जर फवारणी केली तर आपल्याला नारळाची जी वाढ आहे ती झपाट्यानं होईल. पहिली दोन वर्ष नारळाला आपण खतं देताना अगदी डी ए पी युरिया ह्याचाच भर द्यायचा आहे. तिसऱ्या वर्षी पोटॅश खतं द्यायचे आहेत. असं केल्यामुळं बुंदा तयार झालेला असतो आणि नारळ लागायला चालू होतात. तर नारळ लागवडीनंतर आता आपली नर्सरी शासन मान्य आहे. फळबाग योजनेला जे अनुदानाला बिल मिळतं त्यामध्ये भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, तर अशा सर्व ज्या योजनासाठी जे बिल लागतं ते बिल आपल्याला अनुदानासाठी मिळतं. त्याचबरोबर ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळतात. आता डबल बाटा केशर आंबा असेल तर तो आपल्याला दोनशे पंचवीस रुपयाला महाराष्ट्रात घरपोच येतो आहे. चार फूट उंची असते. त्याचबरोबर लहान केशर घेतला तरी आपल्याला घरपोच येतो आहे. तसेच इतर फळझाडेही आपल्याकडं अगदी साई सरबती लिंबू असेल, मार्केट लिंबू असेल, चिंच पी के एम असेल, थाई थाई जांभळ असेल, सफेद जांभळ, कोकण भाडोली असेल, अशा सर्व प्रकारची चिक्कू, संत्री, मोसंबी, आवळा, चंदन, रक्तचंदन ही सर्व रोपं मिळतील. त्याचबरोबर एक्झॉटिक फ्रूटही मिळतील, जी आता नामदेव पवार सरांनी घेतलेले आहेत. भवितव्यात त्यांना ॲग्रो टुरिझम करायचं आहे, त्यासाठी सरांनी गेल्या वर्षी नारळ, जांभळ मोठ्या प्रमाणात लावलेले आहे. यावर्षी नारळ आणि आंबानी घेतलेला आहे. तर अशा प्रकारचे जे आपले जुने कस्टमर आहेत, रिझल्ट दिल्यानंतर जे कस्टमर आमचे कंटिन्यू वाढत आहेत, कारण नर्सरी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी आहे आणि आपली नर्सरी कोकणात असल्यामुळं रोपं जी असतात ती क्वालिटी जी म्हणतो आपण, ही वातावरण चांगलं असल्यामुळं आंबा असेल, नारळ असेल तर एक नंबर क्वालिटी असते. अशा प्रकारची ही रोपं सर्व ठिकाणी बुकिंगनंतर घरपोच मिळतील. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळेल, अनुदानाला बिल मिळेल. त्याचबरोबर महाराष्ट्रातील आणि कोकणातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल असणारी ही देशातली नंबर एकची नर्सरी आहे. त्याचबरोबर लांजामध्ये आपली बत्तीस एकर नर्सरी आहे. अशा प्रकारची रोपं बुकिंगनंतर घरपोच, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.